म्हणजे ह्या बिळातनं ना कुर्ली सहजासहज येत नाही, पण आपण बघा खतरनाक काम केलेला नाद खोळा. मी बघा कुर्ली बघा कसली काढलेली. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी परत एकदा आपल्या खाडीतनं स्वागत आहे. खाडीत आलो, पाठीमागे पण बघा पाणी पण सुकला जरापैकी, बहुतेक सुकला पा ताण इला आता परत हा. आणि खाडीत कुर्ले गेलो. आणि आज आपली सुरुवात ना या आपल्या वाडीच्या खालच्या भागातनं झालेली आहे. नाही तर आपण जास्त करून आपल्या शमशानाच्या इकडून सुरुवात करायचो खाडीत खेकडे पकडायचे. इथून स्टार्ट करूया खेकड्याला. इथे जायचं आहे, पहिलाच बिल आहे आपला, दाखवते तुमका. आणि आज एकटंच हो मी, बाकी सर्व पोर कॉलेजला आहेत. माझी कालपासून सुट्टी आहे, त्याच्यामुळे दाखवतो तुमका खेकडे कसे काय भेटतात वगैरे, जसं जमेल तसं दाखवतो. हे बघा शीग आहे. चला पाणी पण बघा मंडळी बऱ्यापैकी सुकला. आणि हे बघा इकडे सुकता खालती. आणि मंडळी ना आम्ही इकडे रात्रीचे खेकडे पकडू का यायचा प्लॅन करतो, कारण आता दिवाळीची सुट्टी पडली त्याच्यामुळे आम्ही सर्व पोर घरीच असणार, अभ्यास वगैरे काही नाही, त्याच्यामुळे इकडे रात्रीचे खेकडे पकडू यायचा प्रयत्न हा बघूया. कदाचित आपण video केलं तर करू पण, कारण रात्रीचं आपल्याकडे खडपं असल्यामुळे जमत नाही आपल्याला. तर बघूया कसं काय जमेल तसं करू आपण video. आपले आपले लवकरच एक हजार सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत. चला तर बघूया खेकडे भेटतात काय. सर्वात पहिलो फक्त खेकडो भेटलो म्हणजे आपल्या का. हो बघा, बघूया पुढे अजून. तर मंडळी मागच्या कांजात आपण तीन चार बिळा बघितली. पहिला खेकडा तो तुम्हाला दाखवलो असेल, फक्त काढलेला काही येऊ शकला नाही, कारण ते बिळातला खेकडा येत नाही हा माहिती आहे, त्याच्यामुळे मी video म्हटलं चालू करतो, तुम्हाला तरी दाखवतो खेकडे कसे वरती आलेले असतात उन्हामुळे. आणि त्याच्यानंतर फक्त आपल्याकडे पिशवीत एक छोटासा फक्त खेकडा आहे, तो दाखवतोच तुम्हाला.
आणि आता आपण जायचं आहे त्या सरळ आपल्या मोठ्या दगडा लागून ते स्मशानाच्या तिथपर्यंत. चला जाऊया. म्हणजे ह्या बिळात खेकडो हा, ह्या बिळात बीळ बघा कसं आता. आणि ह्या बिळात खेकडो हा मोठा हा चांगल्या साईजचा. दाखवते तुमका कशा प्रकारे येतो. काढताना दाखवतो तुमका. मंडळी खेकड्याची साईज बघा, डेंगो बघा, डेंगो हो बघा कसलो खतरनाक हा. आणि एवढूशा बिळात ना ही कुर्ली कशी इली बघा, थोडीफार फाटली ही बघा, ते फाटली डेंग्याची ह्याच्यामुळे, पण काढली हा. आणि तिथे या बारकुसा बीड होतं त्याच्यात एक काढली होती पण ती दाखवली नाही video त. ही बघा एक खतरनाक हा, एवढूशा बिळात ना कसं खेकडा येईल. चला आपल्या अजून पुढे भरपूर बिळा बघूची आहेत. म्हणजे ह्या पण बिळात हा बारकुशी खेकडा, हा बारको दाखवते काढताना तुमका. एक डेंगो आलं त्याचं. हा बघा चिखलान पूर्ण माखला, त्याच्यामुळे सरळ दिसणार नाही. आपण शेवटला धुवून दाखवूच. हा बघा, चला अजून पुढे काढूया आपण. मंडळी आपल्याकडे इथे पण बिळात खेकडो दुसरं संस्कार येता, संस्कारान पण कॉल केला होता. आता शाळेतनं आलो लवकर, कॅमेरा धरूक तर होत आपल्या ह्या एकट्याक जमत नाही. तोपर्यंत हो मी खेकडो काढून घेतो. हे बघा ह्या बिळात ना, हे बघा मी शिग ना अशीच ठेवली होती बिळात, दिसतंय ना तुमका बिळात. हे बघा, तर काढूया, दाखवतो. संस्कार पण आलो हा मंडळी, खेकडो होता काढू त्यापर्यंत काढूया आपण. हो तुमका एकदम क्लिअरिटी दाखवतो, कारण ते उजेड पण हा चांगलं दाखवू साको.
हा बघा एक नंबर मोठ्या साईजचाच होतो खेकडा. हो बघा तो बघा संस्कार येता तिकडं नाही पाण्यात नाही ये, पाण्यात ना चिखल नाही या. तो बघा येता. हो खेकडो खतरनाक भेटला आपल्याला. चला आपले अजून इथे दोन बिळा होत, बघूया. मंडळी खेकडो भेटलो ह्या बिळात. इकडे संस्कार इलो, शाळेत नाही इलो तो इकडेच इलो. हे बघा कुठली लावतो त्याका पकडू, पकड आता, पकड डेंग्याक, नाही चावात दाखव इथे. फुट. अजून आहेत आपल्या किती बऱ्यापैकी खेकडे मस्त भेटल्या. चार खेकडे भेटले आतापर्यंत फक्त ह्या रांगेतच. चला ह्या बिळावर उकीर तर हा आणि आपला थोडाफार म्हटला तरी नेहमीचा बिळा. तर बघूया खेकडो हा काय, आधी खेकडो हा काय बघूया. हा खेकडो तर मंडळी शंभर टक्के हा. आणि मी चालू video त्याच्यासाठीच केलो कारण उकीर होतो बिळावर. छोटं का असं ना पण खेकडो असलं असं कारण हा छोटासा खेकडो हा आहे. तो कॅमेरा पकड, छोटासा खेकडो होता, जवळ कर. बघा गेलो, पकड आहे का डेंगो घे, दाखव कुठली इथे. बघा अजून एक हा काही बघतो. चला तर म्हणजे आम्ही चाललेली आता आपल्या स्मशानाच्या दिशेकडे. अजून आपल्या खोपीजवळ यायचा. तर आपल्या बऱ्यापैकी खेकडे मस्तच गावले आहे इथे एका ठिकाणावर. तिकडून फक्त आपण एकच खेकडं घेऊन नेलेली आणि जवळपास आपण इथे पाच सहा खेकडे काढलेच. अजून पुढेपर्यंत जाऊया. चला तर म्हणजे ह्या बिळातनं ना कुर्ली सहजासहज येत नाही, पण आपण बघा खतरनाक काम केलेला नाद खोळा. मी बघा कुर्ली बघा कसली काढलेली रापचिक. आणि वातावरण बघा. अहो, इकडे संस्कार संस्कार एक मारे पण काढला ना, काय ठेवलं दाखव मारे पण आता. कुर्ली बघा खतरनाक. कुर्ली का जरा गार केली हो आणि संस्कार मारे काढला ना चांगली. चला त्यांनी कुर्ले का भरून घ्यावे आपण पिशवीत आणि पुढची बिडा बघू शकत आपल्या दोन तीन अजून. म्हणजे शमशानाच्या इथे दिले दोन बिळा बघितले, दोन्ही बिळात ना कुर्ली नव्हतीच. या शेवटचा बीळ हा बघूया. चला बघत तरी लांबनच बघितली होती मी. हा कुर्ली मोठी हा कुर्ली, ती मासो खायत होती मासो. बंद कर. हो बघा म्हणजे खेकडो कसलो, जवळ कर खेकडो बघा कसलो, झूम कर जरा. बघा हो बघा बंद कर. मंडळी तर आपण हो बघा एवढं कुर्लो काढलेलो होत. किती होत, एक दोन तीन चार नऊ नऊ कुर्लो काढलेली जाम. तिथे आपल्या एका जागेवर जवळपास चार ते पाच खेकडे भेटलेच. इकडे आल्यावर फक्त एकच खेकडो भेटलो आणि त्या दगडीला एक खेकडो भेटला. तर चला आजचा हा video कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा असेच नवीन नवीन video आम्ही येत घेऊन राहू तुमच्यासाठी. Bye bye.